प्रॉपर्टीच्या वादातून अनेक अनुचित प्रकार घडत असल्याचं आपण पाहतोय. आता असाच काहीसा एक प्रकार समोर आलाय. मात्र या घटनेत एकानं जमिनीच्या वादातून आपल्याच प्रेयसीचा वापर करत गुन्हा केल्याचं समोर आलंय. आपल्याच प्रेयसीला एका दुसऱ्या तरुणाला प्रेमाच्या जाळ्यात ओढायला त्यानं भाग पाडलं. पाहुयात नेमकं काय घडलं. हा धक्कादायक प्रकार भिवंडीत घडलाय. भिवंडीतील मोजे पोगाव गावाजवळ तानसा पाईपलाईन शेजारी अक्रम कुरेशी वय वर्ष 22 याचा मृतदेह आढळून आला होता. अक्रम हा जोगेश्वरी मुंबई इथं ओला चालक असून तो गाडी भाडं घेऊन या ठिकाणी आला होता. त्यावेळी अज्ञातांनी लोखंडी रॉड व दगडानं ठेचून त्याची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली. या प्रकरणी bhiwandi तालुका पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत दोन स्वतंत्र पथकं तयार केली. त्यानंतर घटनास्थळाजवळील CCTV footage तपासले आणि या CCTVमध्ये मयत इसमासोबत एक महिला देखील असल्याचं समोर आलं. त्यानंतर तांत्रिक तपासावरून त्या महिलेला ताब्यात घेण्यात आलं. त्या महिलेचं नाव जस्सी तिवारी असं होतं. जस्सीकडे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता या हत्येची उकल करण्यात पोलिसांना यश आलं. या महिलेने दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद कैफ आणि त्याच्या इतर 4 साथीदारांनी मिळून अक्रमची हत्या केली. मयत इसम आणि आरोपी यांच्यामध्ये प्रॉपर्टीवरून वाद होता. उत्तर प्रदेश इथून या सर्व आरोपींना पोलिसांनी अटक केली. पोलिसांच्या चौकशीमध्ये प्रतापगड उत्तर प्रदेश येथे जमिनीच्या वादातून जुलै 2022 मध्ये या दोघांमध्ये भांडण झालं होतं आणि या भांडणाचा राग मनात धरून ह्या हत्येचा कट रचण्यात आला. त्यानुसार आरोपी मोहम्मद कैफ यानं आपली प्रेयसी असलेली जस्सी तिवारी हिची मदत घेतली. तिने मयत अक्रम कुरेशी याला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि त्यानंतर त्याच्यासोबत भेटीगाठी वाढवल्या. bhiwandi इथे त्याला बोलावून हत्या करण्याच्या नियोजित स्थळी ती त्याच्यासोबत कारमध्ये बसून आली होती. त्या ठिकाणी आधीच दबा धरून बसलेल्या 4 जणांनी अक्रमवर लोखंडी रॉड व दगडाने हल्ला केला आणि त्याची हत्या केली.
मैटर हुआ था ज़मीन का, तो ये लोग हमारा झगड़ा हुआ था वहाँ पे थोड़ा, तो हमारे घर पे आके ये लोग मारने के लिए आए थे, तो थोड़ा बहुत झगड़ा हुआ था, तो वहाँ पे मतलब हम लोग उसमें जेल गए थे, मारपीट हुआ था। तो जेल से आने एक साल हम लोग जेल में थे। जेल से आने के बाद जो है यहाँ हम लोग आगे मुंबई, 2-3 दिन गांव में थे, गांव से आने के बाद आगे मुंबई, यहाँ पे 20 महीना हो गया हम लोग को आके। उसके बाद ये लोग एक लड़की को जो है, कैफ की गर्लफ्रेंड थी, आरोपी कैफ है, तो उसने जो है यहाँ पे बुलाया हमारे भाई को, बुला के उसको जो है ये bhiwandi में जो है उसका मर्डर किए। और हाँ, प्रेम जाल में फंसा के उसको बुलाया गया यहाँ पे। और ये लोग मतलब कैफ लोग सब लोकेशन वोकेशन भेजे थे उसको, तो लड़की जो यहाँ पे लेके आए हमारे भाई को, हमारे भाई का पूरा सर फोड़ दिए थे और बहुत दर्दनाक मतलब मारे थे उसको पाइप से और पत्थर से, रॉड से। हम यही चाहते हैं कि हमको न्याय मिले और इनको सख्त से सख्त सज़ा मिले, ज़्यादा से ज़्यादा मतलब जो हो सके सज़ा, फांसी कुछ भी मिले, मतलब इनको सज़ा हमको इनको मिलना चाहिए और हमको न्याय मिलना चाहिए। विवाद यही ज़मीन का मैटर था।
कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील नवनवीन अपडेटसाठी आजच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मयुरी चव्हाण, लोकमत.